नमस्कार, मी सौ रझिया इस्माईल जमादार, उपशिक्षिका, नप प्राथमिक मराठी मुलींची शाळा नंबर एक, अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. नुकतेच शिक्षक क्षमतावृद्धी प्रशिक्षण टू पॉईंट झिरो पार पडले आहे. या प्रशिक्षणावर आधारित मी स्वरचित कविता सादर करीत आहे. शिक शीर्षक आहे शिक्षक क्षमतावृद्धी प्रशिक्षण. राष्ट्रीय शिक्षण धोरण, शिक्षक सक्षमीकरण, लक्ष ध्येये स्तर क्षमता, विद्यार्थ्यांचे विकसन, शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षण, क्षमताधारित मूल्यांकन अन अध्ययन अध्यापन, ल ज्ञान आकलन उपयोजन, विश्लेषण मूल्यमापन, शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षण, चिकित्सक प्रश्न निर्मिती, मूल्यांकन कार्यनीती, शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन, शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षण, जागर जाणीवांचा अन संवेदनशील क्षमता, अनुभवातून होई सर्जनशीलतेचा जन्म, शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षण, स्काफ आराखडा ओळख चार आखले स्तर ठळक, बदलते मूल्यमापन, पैलू साधने दृष्टिकोन, शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षण, प्रवाहातून प्रगतशील प्रगतीचे पर्वतारोहण, आकाशाला गवसणी, प्रावीण्याचे मूल्यांकन, शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षण, आव्हानांचा मुकाबला, प्राप्त आधुनिक तंत्रज्ञान, प्रगतीपत्रक समग्र सुकर अध्ययन अध्यापन, शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षण, शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षण. धन्यवाद.